चूल लिपायचे आणि रखाडी बघा किती निघाली आहे, एवढी एवढी निघाली ही आतून इथपर्यंत रखाडी साचलेली होती. हे बघा, हे दिसतंय ना, ह्याच्यावरती चूल पेटवत होती, लाकडं बसत होती. आता हे पूर्ण माती निघाली याच्यातून आणि रखाडीसुद्धा निघालेली आहे. आणि ही इथून हे जे आहे माती पूर्ण निघालेली आहे याच्या खालची, आणि याला पिळूसुद्धा करून घ्यायचं आहे.
हॅलो हाय नमस्कार मंडळी, नील प्रणा मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण लिपणार आहोत चूल. चुलीची पूर्ण माती निघाली आहे, त्याच्यामुळे ती चूल लिपायची आहे आणि सोबतच आपल्याला चुलीचा पिळूसुद्धा बनवायचा आहे.
ही मी माती आणलेली आहे आणि ही आता आपल्याला इथे चुलीच्या साईडला वगैरे लिपून घ्यायची, ही चूल लिपून घ्यायची पूर्ण.
इथे मी माती घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे आणि ही पूर्ण रकाडी मी बाजूला काढली चुलीमधली. तर ही आता चूल आपल्याला मातीने पूर्ण लिपून घ्यायची आहे. भरपूर वर्ष झाली, म्हणजे आई पप्पा असताना ही चूल लिपलेली होती आणि आता सगळी माती निघाली आहे त्याच्यामधून आणि खाली जे पिळू होतं ते पिळूसुद्धा निघून गेलं आहे. तर पिळूसुद्धा बनवायचं आहे आणि साईडने माती लावून म्हणजे ती चूल लिपून घ्यायची आहे. तर चला पटापट काम करूया, कारण आज मुंबईलासुद्धा जायचं आहे.
माती ओली करून घेऊया. हे असे दगडी आहेत मातीमध्ये, ते पण वेगळे काढून घेऊया. कोकणातली माती मस्तपैकी लाल लाल असते, गेरूसारखी.
माती पूर्णच निघालेली आहे, पूर्ण पूर्ण माती निघालेली आहे, काहीच नाही आहे याच्यामध्ये, हे पूर्ण बघू शकता. तर मग आता हे पूर्ण आपण काढूनच टाकूया. खाली ही लादी टाकली आहे आणि त्याच्यावरती ही चूल बसवली. आता मातीने पूर्ण साईडने लिपून घ्यायची. चूल लिपायची ही पद्धत बरोबर आहे की नाही मला नाही माहिती, पण मला जे योग्य वाटतंय ते त्या प्रकारे मी चूल लिपते आहे.
चूल आपली तयार करून झालेली आहे आणि लिपून झालेली आहे. आणि आता याला आपल्याला शेणकुला द्यायचं आहे. शेणाचं पाणी करून थोडं याच्यावरती मारायचं आहे, म्हणजे ते चांगलं प्र-, प्रकारे घट्ट होईल आणि सुकेल. सुमती काकूने काल सारवलं होतं जमीन, तर थोडंसं तिला म्हटलं शेण दे मला, आणि आता हे शेण पिशवीत भरून ठेवलं होतं मी.
शेणकुला इथे तयार झालेलं आहे. थोडं घट्टच ठेवूया आपण, चांगलं सुकेल ते. मातीवरती शेण शेणाचा लेप लावल्यानंतर माती चांगल्या प्रकारे घट्ट राहते.
आपली चूल पूर्णपणे तयार आहे, शेणकुलासुद्धा लावलेला आहे. आणि आता हा जो झालेला पसारा आहे तो पसारा आवरून घेते पटापट. चला, लादी पण पुसून झालेली आहे आणि आपली चूल परफेक्टली तयार आहे. आता हे मस्तपैकी सुकेल आणि आता ह्याला काय हलवायचं नाही आहे किंवा आता चूल काय पेटवायची नाही आहे. आणि मी आता चालली आहे, आता वाजलेले आहेत वन सेकंड, दहा वाजलेत आता, दहा वाजलेत आणि मी चालली आहे मोठ्या घरामध्ये जेवण बनवायचं आहे, नैवेद्य बनवायचं आहे. आणि हे आता हे असेच ठेवायचे आणि संध्याकाळी मी मुंबईला चालली आहे, त्याच्यामुळे मग हे चांगलं असंच सुकून जाईल, चांगल्या प्रकारे सुकेल आणि हे असं ठेवून द्यायचं आहे. आल्यानंतर जो व्हिडिओ होईल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन ही कशा प्रकारे सुकलेली आहे आणि मग चूल पेटवायला आपली तयार आहे. ही पिळू वगैरे बनवणं किंवा शेण शेणकुला वगैरे देणं हे मला मंजू काकीने दाखवलं, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार आहे. त्यांची म्हणजे मोठ्या घरामध्ये आमच्या मंजू काकी चूल लिपवत असतानाची व्हिडिओ टाकलेलीच आहे आणि तिने मला सांगितलेलं कसं करायचं काय, तर त्या पद्धतीने मी केलेली आहे, चूल लिपलेली आहे. तर मंजू काकी ही चूल व्यवस्थित झाली आहे ना, कमेंट्स करून मला नक्की सांग. चला मग आता मोठ्या घरामध्ये जेवण बनवायचं आहे आणि संध्याकाळी जायचं आहे, तर मग तयारीसुद्धा बाकी आहे थोडीफार. बाकी सगळं तर मी हे लावलेलं आहे, भांडी वगैरे सगळी भरून ठेवलेली आहेत आणि इथे बॅग वगैरे भराय भरलेली आहे, ऑलमोस्ट भरलेली आहे, थोडंफार बाकी आहे ते भरेन. आणि ही गादी वगैरे काढून कपाटामध्ये ठेवायची आहे. एवढी सगळी कामं आहेत थोडीफार.
मी चालली आता मा मुंबईला. गावाला काम बऱ्यापैकी झालेलं आहे आणि आता डायरेक्ट गणपतीच्या वेळेसच येणार. तर ट्रॅव्हल्स आपली बुक झालेली आहे आणि साडेचारपर्यंत होळी स्टॉपला ट्रॅव्हल्स येईल, लक्झरी आहे. आणि ते सामान वगैरे सगळं पॅक झालेलं आहे, बॅग आहे आणि ही एक बॅग आहे. हे सगळं सामान इथेच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे सर्व त्याच्यानंतर हे सर्व पॅकिंग करून ठेवलेलं आहे आणि सगळं इथे पॅक केलेलं आहे. कागद लावायला सांगितलेलं आहे. ह्या दरवाजाला पूर्ण कागद लागून हा जो कागद आहे तो या दरवाजाला पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे कागद, तो सांगितलेला आहे, ते लावून होणार. आणि हे लास्ट टाईम चार कुंड्या तर सांगितल्याच होत्या. आता या दोन्ही कुंड्यांमध्ये इथे मी एक ओव्याची ओवा टाकलेला आहे. या कुंडीतसुद्धा ओवा आहे आणि यासुद्धा कुंडीत मी आता ओवा टाकला आहे. या कुंडीमध्ये मिरचीचे बिया टाकलेत, मिरचीच्या बिया टाकल्यात. बघू मिरची होती आहे का. आणि चला आता तर मी चाललेली आहे, गॅस वगैरे सगळं बंद झालेलं आहे.
गॅस बंद केलेला आहे. बाकी सगळी तयारी झाली आहे. जैतापूरला आली आता गाडी आणि जैतापूरवरून आता पुन्हा होळी आणि राजापूर मार्गे ही गाडी जाणार आहे. आपली कोकणची लाल परीसुद्धा आली आहे आणि ती पण आता चालले मुंबईला. हे आलं आता आमच्या होळी गावचं स्टॉप. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की कातळ फुलं आपण काढायला गेलो होतो गुलछडी, तर याच ठिकाणी आपण कातळ फुलं काढायला आलेलो आणि इथे ह्या साईडला आपण ह्या बस स्टॉपला थांबले होतो. आणि आता आपण पोचलो आहोत राजापूरला. राजापूरच्या बस स्टँडच्या समोरच आहोत. हे समोर ही पाठीमागे बिल्डिंग दिसते ती रा, राजापूर बस स्टँड आहे. जेवायला थांबली आता इथे गाडी आणि पंचामृत हॉटेलजवळ थांबलोय आम्ही, जे नेहमी इथेच थांबते, सावर्डे गावाच्या इथे. सर्व ट्रॅव्हल्स इथेच थांबतात. मी पोचले आमच्या बिल्डिंगच्या खाली. अरे वा, तिरंगा कलर मारून घेतला.
आणि आता वाजलेले आहेत चार. श्रेयाला माहिती नाही मी येणार आहे. तुषारला सांगितलं होतं, पण श्रेयासाठी सरप्राईज असणार आहे. बघू तिचे एक्सप्रेशन कसे असतील.
कैसा लगा सरप्राईज?
मस्त. सकाळी चार वाजता बस पनवेलला आली आणि त्याच्यानंतर घरी येईपर्यंत अर्धा तास गेलाच. साडेचारला मी घरी पोचली आणि श्रेयाचं रिॲक्शन बघितलं तर कमाल होती, कारण तिला माहिती नव्हतं मी येणार आहे. आणि तुषारला तर सांगितलं होतं, पण श्रेयाला मी अजिबात सांगितलेलं नाही. आणि जेव्हा निघालेली तेव्हा तिचा कॉलसुद्धा आलेला, पण तेव्हासुद्धा तिला सांगितलं मी गावात आहे, बाहेर आहे, फिरते आहे, त्याच्यामुळे कॉल नाही करू शकत वगैरे वगैरे असं सगळं सांगितलं होतं. त्याच्यामुळे तिला असं वाटलं की ती मी अजूनही गावालाच आहे. तो ते एक छान अनुभव होता, तिचं रिॲक्शन बघायला मिळालं, आनंद होता तो. आणि हा पूर्ण व्हिडिओ जो आहे चूल कशी लिपायची आणि त्याचा पिळू कसा बनवायचा ह्या सगळ्या गोष्टीवरती होता. तर लाकडाची जी रखा साचते, म्हणजे जो कोळसा किंवा रखाडी बाहेर येते ते चुलीच्या बाहेर येऊ नये म्हणून तो पिळू बनवला जातो. तर आमच्याकडे तर हा त्याला पिळू म्हणतात. आता तुमच्या साईडला काय म्हणतात ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.